प्रार्थुया जमनी, प्रार्थुया जमनी सोनाजी संत, सोनाजी संत देव सोनाजी संत.
संत सोनाजी महाराज यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस. संत सोनाजी महाराज यात्रा महोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आणि यात्रा उत्सवाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा पिंगळी बुजुर्ग, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. श्री भीमराव वानखडे सर, मुख्याध्यापक तथा सोनाळा केंद्र प्रमुख. श्री वसंत हागे सर, विषय शिक्षक. श्री तुळशीराम काळपांडे, विषय शिक्षक. श्री सोनाजी इंगळे, सहशिक्षक. श्री अशोक माकोडे, सहशिक्षक. प्रतिभा पवार, सहशिक्षक. दीपाली राऊत, सहशिक्षक. रेश्मा तायडे, सहशिक्षक. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क. बातमी आणि जाहिरातीकरिता संपर्क करा श्री सुमेध भाऊ दामधर, मुख्य संपादक. मोबाईल नंबर नऊ सात सहा तीन नऊ तीन चार एक तीन शून्य.